जय हिंद मित्रांनो, मी सुभाष बोबडे. आपण सर्व पोलीस कर्मचारी सेवेमध्ये असताना परिपूर्ण मनाने आणि स्वाभिमानाने जगत असतो आणि ते कार्य आपण त्यांनी इमानदारीने करतोय याचा
जो बॅनर आहे हा सर्वांनी सोबत आपल्या समोर घ्यायचा आहे आणि तीनच्या लाईनीत चालायचा आहे. मी इकडे समोर उभा आहे. कोणी कोण कोणकोणत्या जिल्ह्यातील कोण कोण प्रतिनिधी आला आहे, कृपया करून त्यांनी मला येऊन भेटावं. कुठल्या पण जिल्ह्यातील एक एक प्रतिनिधीने आपलं नाव, जो बॅनर आहे हा सर्वांनी सोबत आपल्या समोर घ्यायचा आहे आणि तीनच्या लाईनीत जाऊन त्यांनी मला येऊन भेटावं. कुठल्या पण जिल्ह्यातील एक एक प्रतिनिधीने आपलं नाव
जैसे दवाखाने कर्मचारियों को मिलते हैं, रिटायरमेंट के बाद में नहीं मिलते हैं, वैसे हमको केंद्र के जैसे होने चाहिए और मियाँ बीबी को होना चाहिए. बुढ़ापे में ज़्यादा बीमारी आती है, वो नौकरी करते समय हम तो सब सहन कर लेते हैं, लेकिन रिटायरमेंट के बाद में सहन नहीं होता है. इसलिए मियाँ बीबी को हमारे दवाखाने मंजूर होने चाहिए. जब तक दवाखाने मंजूर नहीं होंगे, तब तक ऐसा ही आंदोलन चलते रहेगा, ये हमारा वादा है.
मी पोलीस निरीक्षक सेवानिवृत्त, नागपूर शहरमधून सेवानिवृत्त झालेला आहे. सेवानिवृत्त झाल्यानंतर पोलिसांना कोणत्याही प्रकारच्या सुविधा शासन देत नाही.
आणि सर्वांना विनंती जिल्ह्यावाईज एक तीन चार ओळी
त्यानिमित्त नागपूर जिल्ह्यातल्या पाचही जिल्ह्यातले लोक इथे नागपूरला आलेले आहे. त्यांचा आज भव्य मोर्चा निघणार आहे आणि आम्हाला आमच्या सुविधा नियमितपणे देण्यात याव्या, हेच आमची प्रमुख मागणी आहे.
आपण सर्व पोलीस कर्मचारी सेवेमध्ये असताना परिपूर्ण मनाने आणि स्वाभिमानाने जगत असतो आणि ते कार्य आपण त्यांनी इमानदारीने करतोय याचा जय हिंद मित्रांनो, मी सुभाष बोबडे.